इचलकरंजी महानगरपालिका माननीय मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान. इचलकरंजी महानगरपालिका प्रशासन, माननीय उपायुक्त सौ पल्लवी पाटील मॅडम यांच्या आदेशान्वये आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रशिक्षण कार्यशाळा अभियानांतर्गत राबवण्यात येणाऱ्या शंभर दिवसांचा प्राधान्य कृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज रोजी रविवार दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी लायन्स ब्लड बँक येथे मुख्य आवारात स्वयंसेवकांना प्रशिक्षण माहिती देण्यात आली. यावेळी माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री रवी नौशाद जावळे आणि टीम, तसेच पोलीस बॉईज असोसिएशन इचलकरंजीचे सतीश अण्णाप्पा चव्हाण आणि टीम यांना आपत्ती व्यवस्थापनाचा महत्त्वाचा भाग म्हणून त्या अंतर्गत येणाऱ्या सर्व अत्यावश्यक साहित्य सामुग्रीचे तसेच आपत्ती व्यवस्थापनाची विविध कार्यप्रणाली यंत्रणा कशा प्रकारे कार्यान्वित करत ते आपत्तीकालीन परिस्थितीत कशा प्रकारे राबवली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच ती साहित्य सामुग्री कशाप्रकारे हाताळवायची वा कोणती खबरदारी घ्यायची याविषयी संक्षिप्त माहिती व प्रशिक्षण महापालिकेचे आपत्ती व्यवस्थापन प्रमुख श्री संजय कांबळे यांनी आपत्ती निवारणाकरिता चाळीस शिक्षित स्वयंसेवकांना प्रशिक्षण दिलं. तसेच त्या प्रशिक्षित स्वयंसेवकांच्या शंका प्रश्नांचे निराकरण करण्यात आलं व आपत्ती व्यवस्थापनामध्ये काम करत असताना आपली सतर्कता बाळगून कशा प्रकारे सज्ज राहिलं पाहिजे याविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी अनेक स्वयंसेवक मुला मुलींनी आपला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.